जय महाराष्ट्र. मी Nakul Achrekar, मनसे रस्ते साधन सुविधा व आस्थापना प्रभाग संघटक केवडमधून. तर आज आपण आहोत मुलुंड वेस्ट त्रिमूर्ती मार्ग या ठिकाणी आणि या ठिकाणी बघू शकता की ईगलची ईस्टर्न सबर्बमध्ये भरपूरशी अशी कामं चालू आहेत. साईडला ही गटराची कामं जशी तुम्ही बघू शकता, ही अशी बरीचशी कामं त्यांची चालू आहेत. वारंवार घाटकोपर गॅरेज डिपार्टमेंटमध्ये वारंवार यांची लेटरची तक्रार केली आहे की यांची कामं बरोबर होत नाही आहेत, होत नाही आहेत, तरी तिकडचा कोण अधिकारी या लोकांकडे लक्ष घालत नाही. आणि तिकडचे कोण अधिकारी आले की ह्या ईगलचे वरिष्ठ अधिकारी इकडे त्यांना सगळं सगळं एकदम सगळं साफ करून सगळं सांगणार की आम्ही बरोबर करतोय करून. आणि मुळात वस्तुस्थिती काय आहे हे फक्त इकडच्या स्थानिक मनसेवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे, जे या कामामध्ये लक्ष ठेवून आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आता आपण बघू शकता की ह्या ठिकाणी इकडे कालपासून इकडे पाण्याचा पाईपलाईन फुटलेला आहे आणि तरी याकडे लक्ष द्यायला म्हटलं यांच्याकडे कोणी नाही आणि कालपासून यांचं पाणी असंच वाया चाललेलं आहे. आणि तिकडे त्यांनी तर स्लॅबचं काम चालू आहे, तर तिकडे स्लॅबचं काम ह्या लोकांनी खोदलंय नाही खोदलंय मला माहीत नाही. सुपरवायझरला विचारलं, बाबा मला फोटो दाखव, तर ते दाखवायला तो रेडी नाही आहे. तर अशी ह्यांची उडवाउडवीची सगळी उत्तरं चालू आहेत आणि अशी वरच्या वर यांची कामं सगळी चालू आहेत. म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे मी यांना एकच सांगतो, ईगलवरती लवकरात लवकर जी काय आहे ती पद्धतशीरपणे कारवाई झाली पाहिजे, हीच मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.